आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
धारदार तलवार व कोयता बाळगणाऱ्या कुख्यात रेकॉर्डवरील गुन्हेगारास शस्त्रांसह अटक. सांगली 100 फुटी रोड ते धामणी रोडकडे जाणाऱ्या इरसेड भवन परिसरात धारदार शस्त्रे घेऊन फिरणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराबाबतची गोपनीय माहिती पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे तत्काळ त्या ठिकाणी धाव घेत प्रत्यक्ष पाहणी केली असता यशराज अनिल दुधाळ, वय 20, रहा स्वामी समर्थ कॉलनी, गल्ली नंबर 2, वानलेसवाडी हा हातात धारधार तलवार घेऊन उभा असल्याचे निदर्शनास आले. क्षणाचाही विलंब न करता सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी आरोपीला ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक कोयता देखील आढळून आला. तलवार व कोयता बाळगण्याचे कारण विचारले असता आरोपी कोणतेही समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन मुद्देमालासह विश्रामबाग पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न यासह अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचे तपासातून स्पष्ट झाले आहे. 8 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:15 वाजता गस्तीदरम्यान संशयास्पद हालचाल पाहून पोलिसांनी केलेल्या तातडीच्या आणि धाडशी कारवाईमुळे परिसरातील नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास पुन्हा दृढ झाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक कल्पना बाराहुकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. मोहिमेत पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्यासह API Jaydeep Kalekar, police head constable Sanket Magdum, Atul Mane, Imran Mulla, Ranjit Jadhav, Arun Patil, Somnath Gunde, Abhijit Thanekar, Suraj Thorat, Rohan Ghaste यांनी उत्कृष्ट समन्वय साधत धडाकेबाज कारवाई केली. या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीला मोठा आळा बसला असून पोलिसांच्या तत्परतेचे नागरिकांकडून कौतुक होत आहे.